महाबळेश्वर शहरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री व महाबळेश्वर तालुक्याचे भूमिपुत्र एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर तसेच घरगुती आटा चक्की, वॉटर फिल्टर, इन्स्टंट गिझर, चूल शेगडी सर्व प्रोडक्ट 50% स्वस्त दरात माजी नगरसेविका विमलताई ओंबळे, अर्बन बँक संचालक सतीश ओंबळे, संजय ओंबळे यांच्या संयोगाने व शिवसेना शहर महिला युवा सेनेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास तसेच आई जगदंबेच्या मूर्तीस व बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष किसन शेठ शिंदे, DM Bawalekar, उपनगराध्यक्ष अफजल सुतार, माननीय नगरसेवक संदीप साळुंके, सुनील शिंदे, अर्बन बँक अध्यक्ष समीर सुतार, उपाध्यक्ष शरद बावळेकर, मनीषाताई पारठे, उषाताई ओंबळे, जावेद वलगे, अनिल साळुंके, प्रशांत कात्रट, संपत जाधव, फकीर वलगे, ॲडव्होकेट संजय जंगम, तोफिक पटवेटकर हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे कार्यक्रमासाठी महाबळेश्वर नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी योगेशजी पाटील, सातारा जिल्ह्याचे संपर्क नेते एकनाथजी ओंबळे, शिंदे, सामाजिक कार्यकर्ता दीपाली शेलार यांनी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी प्रशांत तरडे, मुख्य लिपिक आबा ढोबळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व मनोगत विजयभाऊ नायडू यांनी व्यक्त केले. सुनील ढेबे, सचिन जेधे, सचिन गुजर, विजय चोरघे, उस्मान खारखंडे, गोविंद कदम, संदेश भिसे, हर्ष साळुंके, महिला संघटिका मेघा चोरघे, सुनीता फळणे, प्रभा नायडू, आशाताई जाधव, अर्चना जाधव, मंगलताई फळणे, शिवानी वाडकर, शीतल वाईकर, सोनाली बांदल, सविता पुजारी आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. राजेंद्र पंडित यांनी आभार व्यक्त केले.